या ठिकाणचे प्रशासकीय कार्यालय जरी पेसा तालुक्यातील आदिवासींसाठी असतील, पण ते आदिवासींना कुठल्याही प्रकारच्या योजना मिळत नसतील तर ते आजच्या दिवसात बंद झाल्या पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आणि खासदार साहेबांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं याला विनंती करतो. बोलत आहे त्यांनी खाली बसायचंय.
सर्व तरुण मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्याला रस्ता रोको करण्याची का वेळ आली हे आता आप्पा वटाणे असतील, संतोष रेरे असतील, रमेश भाऊ आहे, या सर्वांनी मला वाटतं सांगितलंय, देवीदास वाघ या सर्व मंडळींनी किंवा सर्जेराव भारमल आहे, या सगळ्यांनी आपल्याला आपण का जमलोय, एका बाजूला पेसा कायद्याची अंमलबजावणी करायची आणि दुसऱ्या बाजूला अंमलबजावणी करून आपल्यावरच अन्याय करायचा, हे धोरण या सरकारचं आहे. सतरा संवर्गाची भरती करावी म्हणून आपण एक ऑगस्ट पासून आपल्या सतरा जिल्ह्यातले आदिवासी युवक त्या ठिकाणी गोल्फ क्लब वरती उपोषणाला बसले. पाच जण त्याच्यामध्ये आमरण उपोषणाला बसले, परंतु आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जे पी गावित साहेब आणि मी विचार केला, कारण बारा दिवस झाल्यानंतर जर पोटात अन्न पाणी नसेल आणि त्या युवकांचं जर काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? ते बिचारे उपोषण सोडत नव्हते, परंतु आपण सगळ्यांनी आंदोलनाचं नेतृत्व आदरणीय जे पी गावित साहेबांना दिलं. त्यांनी मी चर्चा केली आणि सांगून या मुलांचं उपोषण थांबलं पाहिजे, यांचं जर जीवा जीवाला जर काही झालं तर त्यांच्या घरच्यांची जबाबदारी कोण घेणार, आणि म्हणून आपण आंदोलन काही थांबवायचं नाही, परंतु त्यांना उपोषण मागे घ्यायला लावलं होतं आणि त्या बिचाऱ्यांनी ते उपोषण मागे घेतलं. आपण सगळ्यांनी प्रयत्न केले, कलेक्टर कचेरीवरती मोर्चा नेला, कलेक्टरांशी आपलं बोलणं झालं, कलेक्टरांनी सांगितलं मी मुख्यमंत्र्यांना कळवतो, त्यांची मीटिंग घेतो, त्यांची तारीख घेतो आणि आपल्यातले जे प्रमुख आहेत एक दहा बारा जणांना बोलवून याच्यावरती काय मार्ग काढता येईल हा प्रयत्न आपण करूया असं आश्वासन दिलं. त्यानंतर आपण आदिवासी विकास आयुक्त नैना गुंडे मॅडम त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस आपल्याबरोबर खोतकर साहेब होते, त्याचबरोबर विनोद निकोले होते, जे पी गावित होते, मी होतो आणि आपले विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब सुद्धा होते. आणि त्यांनी त्या ठिकाणी हमी घेतली की मी दोन ते तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग लावतो, परंतु मीटिंग काही त्यांना म्हणजे त्या मुख्यमंत्र्यांनी काही दाद दिली नाही. आता मी काल चौकशी केली तर ते आजारी ऍडमिट आहे, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या वेळेस संपर्क झाला नसेल, परंतु त्यांनी प्रयत्न केले. परंतु हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना फक्त आपल्याला निवडणुकीच्या तोंडावरती वेगवेगळे आश्वासनं दाखवून फसवायचंय. त्या आज आपण बघतोय शाळा सुरू झाल्या तीन महिने होत आले, जे दोन महिने झाले, दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला, आज शाळामध्ये शिकवायला शिक्षक नाहीये. जे उद्याचं भवितव्य आहे ते भवितव्य खऱ्या अर्थानं अडचणीत आणण्याचं काम हे सरकार करते. आपण आहे त्या रिक्त जागा भरा ना, नव्या जागा तर निर्माण करू राहिले नाही, परंतु ज्या जा रिक्त जागा आहे, आपल्या हक्काच्या जागा आहे, ती भरती आपली करायची आहे. ती करण्यासाठी आपण सगळे आपले आदिवासी युवक त्या ठिकाणी संघर्ष करताय. अनेक मिटिंगा झाल्या आहेत, दाद देत नाही आणि असं सरकार, या सरकारला खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी म्हणजे सतरा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन होतोय. आपण या निमित्ताने जमलात तर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, परंतु आपला हक्क मिळेपर्यंत आपल्याला सगळ्यांना संघटित राहावं लागणार आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी आलेले आहेत. सगळ्यांना मी सांगू या निमित्ताने सांगू इच्छितो की आपली युनिटी निवडणूक येतील त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस काय करायचं ते करू, परंतु आपल्या आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागणार आहे आणि ती एकत्र येण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सगळे जमलोय. आज मोठी संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि मी तुमच्या बरोबर आहे लक्षात ठेवा.
नमस्कार. चालू. नमस्कार. नाशिकमध्ये पेसा भरती संदर्भात गेल्या काही दिवसापासून नाशिक येथे आदिवासी विकास भवन येथे आंदोलन सुरू होते. त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नुकतंच आंदोलनाला माघार घेण्यात आली, परंतु हे आंदोलन पुढे छेडण्यासाठी प्रत्येक तालुक्यावाईज अथवा जिल्ह्यावाईज तेरा जिल्ह्यांमध्ये आंदोलन तीव्र होणार, कशा पद्धतीने तीव्र करण्यात येईल या संदर्भात बैठक घेऊन आंदोलनाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. नाशिक कळवण महामार्गावरती दिंडोरी येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत दिंडोरी लोकसभेचे खासदार हे आहे, तरी दिंडोरी लोकसभेचे खासदार या आंदोलनात सहभागी झाले आहेत. सर, काय मागण्या आहे नागरिकांच्या यात?
नेमकी मोबाईल माझ्याकडे नंतर फोन करा.
आदिवासींसाठी पेसा कायद्याची निर्मिती झाली. पेसा कायद्यानुसार आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या रिक्त जागा आहे त्या ताबडतोब भरल्या गेल्या पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना असताना देखील आदिवासी भागामध्ये आज जर तुम्ही बघितलं तर सतरा संवर्गातल्या जागांसाठी युवकांचं, आदिवासी युवकांचं आंदोलन एक ऑगस्टपासून सुरू झालेलं होतं आणि त्या आंदोलनाला आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे शासनाच्या विरोधामध्ये सतरा जिल्ह्यामध्ये आदिवासी तालुक्यामध्ये विशेषतः चक्काजाम आंदोलन या ठिकाणी आज दिंडोरीमध्ये होतोय.
सर, दोन मिनिटं भाषण ऐकायचं आहे. भाषण नंतर म्हणतो.
यामध्ये सतरा संवर्ग, मग त्यामध्ये शिक्षक आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे किंवा आरोग्य विभागातल्या जागा आहेत, अशा वेगवेगळ्या भागातील विभागातील ज्या जागा आहेत त्या ताबडतोब भरल्या जाव्यात म्हणून आदिवासी युवकांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे. आणि आज जर आपण बघितलं तर आदिवासी भागात गेलं तर शाळामध्ये शिक्षक नाही आहे, कारण विचारलं तर जागा रिक्त आहे. मग जागा रिक्त आहे तर मग जर जागा रिक्त आहे, आदिवासींच्या त्या जागा आहेत त्या ताबडतोब भरल्या गेल्या पाहिजे, परंतु शासन वेगवेगळी कारणं काढून याच्याकडे दुर्लक्ष करत आहे किंवा न्यायालयामध्ये बाजू मांडण्याची जी जबाबदारी राज्य शासनाची आहे, राज्य शासन ती जबाबदारी घेत नाही आणि म्हणून हे आंदोलन चालू आहे. आणि जोपर्यंत पेसा भरती होत नाही, या सतरा संवर्गाच्या जागा भरत नाही, तोपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सर्व आदिवासी बांधव सतरा जिल्ह्यामध्ये याच पद्धतीने चक्काजाम आंदोलन करतात.
यापुढे आंदोलनाची भूमिका स्पष्टपणे काय असेल?
नाशिकला बारा ऑगस्टला मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये या आंदोलनाचं नेतृत्व आदरणीय जे पी गावित साहेबांकडे दिले.